घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. वाभवे वैभववाडी नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी भाजपाच्या श्रद्धा रोहित रावराणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर यांनी काम पाहिले. यावेळी मुख्याधिकारी श्री प्रतीक थोरात उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या श्रद्धा रावणे यांचा एकमेवच अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे या निवडणुकीची केवळ औपचारिक घोषणा बाकी होती. आज सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जगदीश कातकर यांनी श्रद्धा रावणे यांच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी माजी नगराध्यक्ष नेहा माईनकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, भाजपा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, मंडल अध्यक्ष सुधीर नकाशे, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, जयेंद्र रावराणे, सज्जन काका रावराणे, शांताराम रावराणे, रवींद्र रावराणे, प्राची तावडे, रितेश सुतार, संतोष पवार, सुनील रावराणे, नगरसेवक रणजित तावडे, रोहन रावराणे, प्रदीप रावराणे, रोहित रावराणे, अक्षता जैतापकर, मनोज सावंत, राजन तांबे यांच्यासह सर्व नगरसेवक आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर माजी नगराध्यक्षा नेहा माईनकर यांच्याकडून नूतन नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.